डाळिंबाचं रोप लावल्यानंतर त्याची पहिली छाटणी कधी पाहिजे, म्हणजे पहिला स्टंप ठेवायची, आपला एक स्टंप ठेवायचा तो किती दिवसामध्ये ठेवला गेला पाहिजे? आणि तो स्टंप ठेवताना जर तो लेट झाला तर तो सोट निघतो खाली रोपामधून, तो सोट ठेवायचा आहे का ते ओरिजिनल काळ्या फांद्या ठेवायच्या? आणि त्या काळ्या फांद्या ठेवल्या तर काय फायदा होईल, सोट ठेवला तर काय फायदा होईल? पण ते काळ्या फांद्या वाढतील का? त्या सोटात जास्त फास्ट वाढू शकतो. आपलं स्वतः झाड बनवायचं का काळ्या फांद्याचं झाड बनवायचं सुरुवातीच्या रोपामधलं?
रोप लावल्यानंतर जास्तीत जास्त दोन ते अडीच महिन्यामध्ये सिंगल खोड सिलेक्ट करायचं. तिथं तुम्हाला तीन चार खोडं फुटलेली दिसतील, पैकी तुम्हाला एक सिंगल खोड सिलेक्ट करायचं आहे. त्यातूनही तुम्हाला वाटलं तीन चार काड्या होत्या, पण तीन चार काड्यापैकी एक पण नीट सरळ वाटत नाही, ती खराब आहे, तर तुम्ही निघालेलं वॉटर शूट पण ठेवू शकता. पण प्राथमिकदृष्ट्या पहिलं जे खोड आहे ते तुम्हाला हेल्दी स्ट्रॉंग मिळेल. अगदीच पर्यायच नाही तर तिथे निघालेलं वॉटर शूट तुम्ही धरू शकता. पण तुम्हाला मेन निघालेली फांदी, मेन निघालेला फुटवा तो तुम्हाला सुरुवातीचा पकडून जर थोडंसं तिरकं असेल तरी चालेल, काय फरक पडत नाही. पण सुरुवातीला पहिली जी बांधणी केलेली आहे तिथून मात्र त्याला स्ट्रेट फॉरवर्ड आकार आला पाहिजे.